शिर्डी नगर परिषदेने उभारलेल्या नऊ फुटापेक्षा उंच वाहनांना प्रवेश बंद या कमानीला एम एच पंचेचाळीस टी शेचाळीस बहात्तर या मालट्रकने जोराचे धडक देऊन या कमानीचं नुकसान आहे सुदैवाने यावेळी रस्त्यालगत इतर वाहने नसल्यानं कोणालाही इजा पोहोचलेली नाही या घटनेनं मालट्रकचा वरील भाग लोखंडी कमानीला अडकून तो कमानीत अडकला गेला ही घटना घडता शिर्डी नगर परिषद शिर्डी वाहतूक नियंत्रक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी मालट्रक बाजूला करत चालकाला ताब्यात घेतलं यावेळी नगर मनमाड रस्त्यावर वाहतुकीची मोठी कोंडी झाल्याचं दिसून आलं दरम्यान शिर्डी नगर परिषदेचे कर्मचारी व वा वाहतूक पोलिसांनी संबंधित मालट्रक व चालक यांना शिर्डी पोलीस स्टेशनला हजर केलं यावेळी चर्चेतून मालट्रक चालक हा मध्यप्राशन करून वाहन चालवत असल्याचं स्पष्ट झालं शुनला। यानंतर शिर्डी नगर परिषद आणि संबंधित मालट्रक चालक जो स्वतः मालट्रकचा मालक असून तोडलेल्या कमानीचा खर्च घेऊन याविषयी शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा विषय थांबवण्यात आला आणि या कमानतोड विषयावर पडदा पडला एकंदरीतच भर चौकात ही दुसरी घटना घडली असून भली मोठी लोखंडी कमा आणि अवजड भाणे त्यावर आदळून होत असलेल्या अपघातामुळे आता अशा वाहन वाहनचालकांमुळं मोठी दुर्घटना घडू नये अशी चर्चा नागरिकांच्यातून होते आता प पहिल्यापण सांगतेच की काय सांगतो पाच दिवस काय दिवस करतो ट्रक मी लागू ना की जर काय असतं आपल्या स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉट ची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम एसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बसस्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरु भाऊसाहेब बावके पाटील पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई किरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्ला